shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाला नगरकरांना सुवर्ण खरेदीचा साधलेला मुहूर्त, वाहन विक्रीचं टॉप गिअर आणि घर खरेदीला मिळालेले उत्स्फूर्त प्रतिसादाने शुक्रवारी दिवसभरात कोट्यवधींची उलाढाल झाली. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ग्राहकांना सोने खरेदीला सर्वाधिक कल असतो. शुक्रवारी सकाळी दहा वाजेपासून शहरातील सुवर्ण दालनात ग्राहकांची गर्दी झालेली होती. गेल्या काही दिवसात सोन्याचे भाव चढे असूनही लोकांचा खरेदीचा उत्साह मात्र कायम होता. शहरातील छोट्या ज्वेलर्सपासून ते मोठ्या दालनांनी ग्राहकांसाठी आकर्षक स्कीम आणि सवलती जाहीर केल्या होत्या. पारंपरिक सह न्यू ट्रेंड आणि लाईट वेट दागिन्यांना ग्राहकांकडून पसंती मिळत असल्याचे सराफ व्यावसायिकांनी म्हटलं आहे. नगर शहरात महिलांच्या गळ्यातील दागिने धूम स्टाईलने चोरी केल्याच्या गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने तीन जणांना गजाआड केले आहे. त्यांच्याकडून एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचे सत्तावीस ग्रॅम दागिने जप्त केले. बिरजा राजू जाधव, कृष्णा मुकेश रणशूर, कुंदन सुंदर उर्फ लक्ष्मण कांबळे असे संशयित आरोपीचे नाव आहेत. नगर शहरासह जिल्ह्यात दोन दिवस विविध ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा तडाखा बसला. वाऱ्यासह पावसाच्या तडाख्यात अनेक भागात वृक्ष व फांद्या वीज वाहक तारावर पडल्याने वीज खंडित झाली होती. शहरासह काही भागात गुरुवारी दुपारी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. जिल्ह्याच्या काही भागात शुक्रवारी पाऊस झाला. ढगाळ वातावरणामुळे तापमान चार अंशांनी कमी झाले. हवामान विभागाने तालुक्यात अकरा ते तेरा मे या तीन दिवसात पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. नगर शहराचे तापमान गेले चार दिवस चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास गेले होते. शहर व परिसरात गुरुवारी दुपारनंतर ढगाळ वातावरण तयार झाले. काही भागात वादळी वाऱ्यासह हलका पाऊस झाला आहे. नगर शहरामध्ये पक्षीय राजकारण बाजूला ठेवून विकास कामांना प्राधान्य दिला. नागरिकांचे एक एक प्रश्न हाती घेऊन नियोजनबद्ध शहरासाठी विकासाची कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे नगरकरांचा विकास कामांना पाठिंबा राहील. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शहरातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी मदत केली आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा संसदेमध्ये पाठवायचे आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार डॉक्टर विखे यांच्या प्रचारार्थ बालिकाश्रम रोड परिसरात प्रचार फेरी झाली. यावेळी आमदार जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, धनश्री विखे पाटील, राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे तसेच पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. खुन्नस दिल्यातून तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून जखमी केले आहे. महेश दादाभाऊ भोर असे जखमी तरुणाचं नाव आहे. तरुणाच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध तोफखाना पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश भोरे बुधवारी रात्री दीड वाजता सोनानगर चौकातून प्रेमदान हडको रस्त्याने घरी जात असताना शंकरच्या मंदिराजवळ अनिशाने त्याचा आवाज दिला असता ते थांबले. तेथे रोहन स्वामी व तुषार आले. अनिश व स्वामी म्हणाले, तू त्या दिवशी आमच्याकडे पाहून आम्हाला खुन्नस देत होता. तसेच रोहन म्हणाला, तू माझ्या भावाला खुन्नस देतो काय, असे म्हणत त्यांनी लोखंडी रॉड डोक्यात मारून जखमी केले. इतरांच्या लाथाबुक्क्याने मारहाण केल्याने फिर्यादीत म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.